त्यांच्या निवासस्थानी भेटून तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गलो त्याच्यात काय भेट बावन बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली बावन बावनकुळे साहेब आणि माझी आत्ता भेट होईल बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी धनंजय मुंडे आणि साडे त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते

चौकशी याच्यामध्ये मनाची मध्यस्थी रात्रीच्या दवाखान्यात गेलं होत त्या दवाखान्यात भरणे महापालिका दवाखान्यात तुम्हाला माहिती करायचं म्हणून त्यांच्या निवासस्थानी या सगळ्या पुढे काय काय चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तिथे त्याची विचारपूस केली माझा मी निघून पण अना साडेचार तास म्हणतो ती साडेचार तास कोण म्हणलं तर बावनकुळे साहेब बावनकुळे साहेब म्हणले तर बावनकुळे साहेबांना विचार मला विचारू नका भेटलो परवाची गोष्ट मी भेटलो भेटण्याच्या पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस कळेल तुम्ही म्हणताय मुंबईचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला नाही बघा मी अजून मागितलेला नाही मी हे फायद्यापासून मागतोय त्यांच्या पक्षाचे लोक आणि सर्व लोक इतर लोक जे ते राजीनामा मागताय त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात लढा शोध राहणार आहे लढा हे लोक माशीवर जाईपर्यंत राहणार आहे